Pushkar Jog Marathi इंडस्ट्रीमधील एक गाजलेले अभिनेते. ते प्रत्येक वेळेस आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यासोबतच वेगवेगळ्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये जे आहेत ते फसलेले राहतात. तर अशीच एक त्यांची कॉन्ट्रोवर्सी जी आहे ते परत झालेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वच ठिकाणी मराठी आरक्षण जे आहे त्या संबंधी BMC कर्मचारी जे आहेत वेगवेगळे आपण म्हणायला जर गेलं तर एक सर्वे जे आहे ते करत आहेत. तर त्यासंबंधीच पुष्कर जोग यांच्या घरी देखील एक कर्मचारी आला होता. त्यात इंस्टाग्राम हँडलवरती त्यांनी एक पोस्ट त्या कर्मचाऱ्याबद्दल शेअर केली. ती पोस्ट अशी होती, काल BMCच्या काही कर्मचारी माझ्या घरी आल्या आणि मला सर्वे करतोय म्हणून माझी जात विचारत होते. ते जर बाई माणूस नसते तर दोन लात नक्कीच मारल्या असत्या. कृपया करून मला हा प्रश्न पुन्हा विचारू नका, अदरवाईज जोग बोलणार नाहीत, डायरेक्ट कानाखाली मारतील. अशा प्रकारची पोस्ट जी आहे पुष्कर जोग यांनी त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती शेअर केली होती. ही पोस्ट शेअर केल्यानंतर महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांना विरोध जे आहे ते दर्शवण्यात आला. त्यानंतर काही अभिनेत्यांनी देखील त्यांना विरोध दर्शवला. त्यानंतर त्यांनी परत या पोस्ट जर पाहायला गेलं तर त्याचं माफी मागत परत एक रविवारी एक पोस्ट शेअर केली. एक दोन दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे. त्या पोस्टमध्ये ते असं म्हणतात की मी रविवारी एक पोस्ट केली होती, ज्या पोस्टचा हेतू हा फक्त आणि फक्त हेच सांगायचा होता की मी केवळ माणुसकी हाच धर्म मानतो. अर्थात व्यक्त होताना BMC कर्मचाऱ्याबद्दल जे विधान माझ्याकडून गेलं त्यासाठी मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण ते कर्मचारी त्यांना दिलेले काम करत होते. वैयक्तिक BMC कर्मचाऱ्याबद्दल माझ्या मनात आदराचीच भावना आहे. माझ्या विधानामुळे ते दुखावले गेले असतील तर पुन्हा एकदा दिलगिरी. अशा प्रकारे त्यांनी पुन्हा एकदा माफी जी आहे ते मागितलेली आहे. तर नक्कीच तुम्ही जर हे कॉन्ट्रोवर्सी ऐकली आहे का नाही, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे, तुम्ही मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते शेअर करू शकता. Thank you.